नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया. आता थोडेच दिवस राहिले आहेत आपल्या गणपती बाप्पा येण्यासाठी आणि आजची आहे ती मोदकाची दुसरी रेसिपी, म्हणजे आपल्या लहान मुलांचं आवडीचं बिस्किट हो क्रीमचं Oreo आणि Oreo बिस्किटपासून हे तयार केलं आहे. छान असं सारण आहे ते ड्रायफ्रूट घातलं आहे आणि वरचं कोटिंग आहे ते Oreo biscuits केलं आहे. खूप छान टेस्टला झालं होतं. केले की असं चटकीसरशी सपलं जाते हे मोदक आणि आपल्या बाप्पाला तर आवडणारच 100% हो, एवढे छान होतात. तुम्हाला सांगते मी केल्यानंतर अर्धा तासाचाच संपला आहे, कारण की मुलांनी ना मग एका मुलगीने आहे ती माझ्या मुलगीने घेतली आहे 2-3, त्या मुलग्याने माझ्या 2-3 आणि घरच्यांना देऊन संपले आहेत लगेचच. म्हणून म्हटलं चटकशीना हे मोदक संपतं, खूप छान टेस्टला होतं. तर हे घेतलं आहे आपला Oreo biscuit, आपल्या मुलांचा फेवरेट असा. तर तुम्ही कोणताही क्रीमचा बिस्किट पुडा घेऊ शकता तुमच्या आवडीचा कोणताही. आणि आजच्या आपण काल केलं तर रव्यापासून मोदक तयार केलं तर आज आहे आपण Oreo बिस्किटपासून. आता हे काय करायचं, Oreo biscuit एका मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचं. छोटा मोठा कुठलाही पुडा घेऊ शकता. तर एवढ्या बिस्किटपासून मला 9 मोदक झाले ते छोटेसे, तर छोटा का घ्याल तर 4-5 होतील. आता त्या मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं, ह्याची पावडर करून घ्यायची आणि हे आता पावडर एका वाटीमध्ये किंवा ह्याच्यामध्ये काढून घ्यायची. आपण जे मळून घेणार आहोत हे, तर अगदी थोडासा दुधाचा वापर करून हे आपण मळून घेणार आहोत. दूधसुद्धा घालताना अगदी थोडं थोडं करून घालायचं, कारण की दुधाची जास्त गरज नसते. लगेचच थोड्याशा दुधामध्ये ह्याचा गोळा तयार होतो किंवा पातळ करून ठेवशीला तुम्ही जास्त दूध घालून, तर अगदी थोडं थोडं चमच्यानंच तुम्ही ओतलं तरीसुद्धा चालतं. दूध घालायचं, छान असं मळून घ्यायचं, मर्दून मर्दून घ्यायचं. बिस्किट असलं तरीसुद्धा मर्दून घ्यायचं, कारण की ह्यापासून आपण मोदक तयार करणार आहोत आपल्या बाप्पांच्या आवडीचं. तर चला, तर आता हे तर झालं आहे छान मर्दून असा गोळा तयार केला आहे, चिकना असा झाला आहे, म्हणजे तेलकट असा. आणि आता हे आता गोळा आता साईडला ठेवायचा आहे आपण. बघा असा गोळा करून घ्यायचा आणि तो असा ठेवायचा साईडला. आणि आपण तयार करायला घेणार आहोत सारणाची. त्यासाठी घ्यायचं मिक्सरचे जार. तर मिक्सरचे जार घेऊन त्यामध्ये घालायचं बेदाणे, काजू, बदाम आणि हे आता घालून घ्यायचं मिक्सरच्या जारमध्ये. तर तुम्ही आणि कोणते ड्रायफ्रूट ह्यामध्ये ॲड करू शकता. विलायची घालायची 2 आणि हे साखर. तर इतकंच बास होतं हे सारण करण्यासाठी. मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं. झालं आहे सारण झटपट असं एका ताटामध्ये काढून घ्यायचं. आणि ही पावडर दिसत असेल तर हे पावडर हे गोळा होण्यासाठी ह्यामध्ये मी 2 चमचे तुपाचा वापर केला आहे. खूप छान टेस्टला ही सारण तयार झालं. आपल्या बाप्पाबरोबर आपल्या मुलांना आणि घरच्यांनासुद्धा हे आवडणार मोदक. तर हे आता हे आहे ना, हे ते तूप घालून ना हे आता मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा. बघू शकता ह्याचासुद्धा आपण गोळा तयार केला आहे. ह्यातले छोटे छोटे आपण गोळे मोदकामध्ये घालणार आहोत. तूप, काजू, बदाम, साखर, विलायची आणि बेदाण्याचं हे सारण तयार केलं आहे, छान असं पौष्टिक.
चला सुरुवात करूया आता हे मोदक तयार करायला. तर मोदकाचा साचा घेतला आहे आणि आपल्या बाजारामध्ये सहजरित्या 20-30 रुपयाला आपल्या छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला मोदक केवढे पाहिजेत तेवढं तुम्ही साचा घेऊ शकता. तर मी एकदम लहान असा घेतला आहे साचा, म्हणजे छोटे छोटे आतले मोदक होतात. तर हे सारण आहे ना आतमध्ये भरून घ्यायचं, जे उकडीचं मोदक करतो ना त्याच पद्धतीनं हे सारण ह्यामध्ये भरून घ्यायचं. आतील बाजूस पोकळ ठेवायचं, कारण की ह्यामध्ये आपण सारण भरणार आहोत. तर बघू शकता या व्हिडिओमध्ये दिसणार नाही, सगळं काळंच आहे. आणि हे आता सारण घालून घ्यायचं, त्यामध्ये सारण अगदी छोटासा गोळा घेतला होता आणि ते सारण आता ह्या पोकळ ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि वरून आता हे ओरिओचं जे होतं ते लेप देऊन आपला झाला आहे तयार आपला ओरिओचा मोदक. तर तुम्हाला सांगते खूप टेस्ट छान असं टेस्टला होतो ना, वरचं कोटिंग आहे ते ओरिओचं मिक्सर आपण दुधामध्ये करून घेतलं होतं आणि आतलं सारणसुद्धा तूप घालून केल्यामुळं छानच ह्याला चव आली आहे. तर काढून घेतल्यानंतर बघा हा आपला एकदम मस्त ओरिओचा मोदक तयार झाला आहे. बाप्पासुद्धा खुश, आपण सुद्धा खुश, मुलं खुश. तर बघा हे ठेवायचं काढून आता एका प्लेटमध्ये. तर नक्की सांगा ह्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि केल्यानंतर मला कमेंट करून सांगा. एकदम नवीन नवीन रेसिपी आहे मोदकाची, Oreo बिस्किटपासून किंवा आणि कोणताही क्रीमचा बिस्किट पुडा घेऊन तुम्ही हा मोदक केला तरीसुद्धा चालतं. तर चला गणपती बाप्पा मोरया. आणि असे छान छान मोदकाच्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळणार आहेत आणि 4-5 दिवस मग आपले गणपती बाप्पा येस तर. आणि ह्या रेसिपी बघायला आवडत असेल तर प्लीज आपल्या सोनाली किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या बाप्पाला असे नवीन नवीन मोदक नैवेद्याला करा. अगदी खूप साध्या सिंपल रेसिपी असतात सोनाली किचनच्या आणि बघायला विसरू नका. खाऊन फक्त म्हणायचं भारीच की ओ.